टाटा स्टील फाउंडेशन यांच्या दिशा कार्यक्रमानं महिलांना दिशा देण्यासाठी आवश्यक जनजागृती करणारा कार्यक्रम म्हणजे दिशा कार्यक्रम. अशा कार्यक्रमानं महिलांना सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी मार्ग मिळेल, असे कौतुकास्पद उद्गार खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी काढले. टाटा स्टील फाउंडेशन यांच्या वतीनं खालापूर तालुक्यातील सर्वच घटकातील महिलांना बारा दिवसाचं प्रशिक्षण देण्यात आलंय. यात एकशे सतरा महिलांनी भाग घेतला. या दिशा मॉड्यूल्समध्ये लिंग आणि महिलांच्या नेतृत्वावर स्थानिक स्वराज्य संस्था यात महिलांची भूमिका आणि नेटवर्किंग तसेच सामूहिक आवाजासाठी एकजूट, वकिली कौशल्य, महिलांची एकजूट यांचा समावेश असलेल्या दिशा कार्यक्रमाचा समारोप वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार बोलत होते. उंच माझा झोका पुरस्कार विजेत्या ज्येष्ठ सामाजिक व आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या डॉक्टर वैशाली पाटील कार्यक्रमास उपस्थित होत्या. रतनजी टाटा यांचा समाजाप्रती असलेली भावना आणि पर्यावरण संतुलन करण्याची संकल्पना आज राबवण्यात येत आहे. देशात टाटा समूहाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य देशात राबवण्यात आले. दिशा कार्यक्रमाच्या माध्यमातून महिला उंच झोमाचा झोका घेतील, असं ज्येष्ठ सामाजिक व आदिवासी समाजासाठी रात्रंदिवस काम करणाऱ्या डॉक्टर वैशाली पाटील यांनी सांगितले. हिंसेला नकार द्या या प्रशिक्षण कार्यक्रमाचा उद्देश महिलांमध्ये बालविवाह, दारूबंदी, बाल गर्भधारणा, घरगुती हिंसाचार, कामाच्या ठिकाणी होणारा छळ, गैरवापर, मुलींचे शिक्षणातून गळती आणि महिला तस्करी यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर जागरूकता निर्माण करणे, लिंग हिंसाचाराच्या मूळ कारणांबद्दल जागरूकता निर्माण करणे, लिंग आणि लिंग संबंधित नियमांमधील फरक आणि बदललेल्या मानसिकतेद्वारे सामाजिक नियम बदलण्याची महिलांची क्षमता ओळखणं यांसारख्या अभ्यासपूर्ण चर्चांचा समावेश असतो. त्यामुळे त्यांच्या समुदायांमध्ये पितृसत्ताकता आणि महिलांवरील हिंसाचार दूर करण्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यास मदत होईल. दिशा प्रकल्प टाटा स्टील फाउंडेशननं महिलांना सकारात्मक सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय प्रभाव निर्माण करण्यात योगदान देता येईल. सुरुवातीपासून या कार्यक्रमानं या प्रदेशातील महिलांना नेतृत्व आणि विकास, सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा, डिजिटल साक्षरतेसह कार्यक्रम, संवाद कौशल्य, हिंसाचार, हक्क आणि हक्क, इतर सामाजिक समस्यांवरील साक्षरता प्रशिक्षण, लिंग मुख्य प्रवाहात आणणे आणि महिला सक्षमीकरण आणि पाच सरकारी संस्थांमध्ये महिलांच्या सहभागास प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना एकत्रित करणे या सहा मॉड्युलरद्वारे सामाजिक समानता मिळवण्यात मदत केली आहे. पुढील पाच वर्षात दिशाचं उद्दिष्ट आहे की समुदायाच्या निर्णय प्रक्रियेत प्रभावी आवाज उठवण्यासाठी नेतृत्व क्षमता असलेल्या सक्रिय ओळखल्या जाणाऱ्या महिला स्वयंसेवा गट सदस्यांना सक्षम बनवणं. कार्यक्रमाचं आयोजन टाटा स्टील फाउंडेशनचे प्रमुख भावेश रावल यांनी केले, तर प्रास्ताविक हेमाद्री यांनी केले. यावेळी Shirish Patil, D M M M S R L M, D M M Sampatrao Dadas, M S R L M Santosh Patil, Karuna Kadam यांच्यासह तालुक्यातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.